नमस्कार. Paravarchyaqueergoshti मध्ये आपलं सहर्ष स्वागत. मी बिंदुमाधव खिरे. मागच्या सत्रात म्हणजे सत्र क्रमांक दहा मध्ये आपण डेटिंग या विषयाबद्दल आणि सुरक्षेचे जे मुद्दे आहेत याच्याबद्दल बोलायला लागलो होतो. तेच आपण आता पुढं या सत्रात kaidyachi madat भाग एक हे सत्र क्रमांक अकरा मध्ये आपण बोलणार आहोत. पूर्वी असं होतं की तीनशे सत्याहत्तर कलम जेव्हा होतं तेव्हा आम्हाला म्हणजे दोन हजारचं दशक की आम्हाला पोलिसांकडे तक्रार द्यायला जायला भीती वाटायची, कारण पीडिताकडे सुद्धा कसं बघितलं जाईल या कलमामुळे, तीनशे सत्याहत्तर मुळे, हा प्रश्न होता. पण दोन हजार अठराच्या निकालानंतर परिस्थिती खूप बदललेली आहे. कायदे आपल्या बाजूनी आहेत. त्यामुळे कधी कधी ह्या अशा केसेसमध्ये पोलिसांकडे जायची वेळ येते. तर या संदर्भात मी हे आणि पुढचं सत्र याच्याबद्दल बोलणार आहे की जर extortion झालं, blackmail झाली, मारहाण झाली तर काय करायचं. पहिली गोष्ट, जर तुम्हाला शक्य असेल मारहाण होत असताना किंवा झाल्या झाल्या म्हणा किंवा तुमच्या घरी असं काही होत असेल आणि पोलिसांची मदत पाहिजे असेल तर एकशे बारा वन वन टू हा पोलीस हेल्पलाईनचा नंबर लावून त्यांना कॉल करून घेता येतं. हे दरवेळीच शक्य असेल असं नाही, पण जर शक्य असेल तर हे हा हा नंबर वन वन टू लक्षात ठेवा. दुसरी गोष्ट, जर ऑनलाईन फायनान्शियल फ्रॉड झाला, म्हणजे ऑनलाईन कोणीतरी बरेच पैसे तुमच्याकडनं फ्रॉड, चुकीची लिंक पाठवली आहे, तुम्ही क्लिक केली आणि मग लक्षात आलेलं की आपण फार मोठी रक्कम आपल्या बँकेतनं उचलली जाते किंवा उचलली गेली आहे नुकती, तर फायनान्शियल फ्रॉडच्या हेल्पलाईनला वन नाईन थ्री झिरो एकोणीसशे तीस, that is one nine three zero एक नऊ तीन शून्य या नंबरला कॉल करून माहिती द्यायची. आता समजा हे नंबर वापरता आले नाहीत तर मग नंतर जो पुढचा टप्पा येतो तो म्हणजे पहिलं आपलं ही घटना घडल्यानंतर आपली सुरक्षा. आपल्याला मारहाण झाली असेल, जखमा असतील तर औषधोपचार घेणं, हॉस्पिटलमध्ये डॉक्टरकडे जाणं आणि मित्रमंडळींना किंवा कोणाला तरी आधारासाठी बोलवणं. त्यामुळे मानसिक आधार आणि वैद्यकीय सुविधा मिळ पशी पोचणं हे सर्वात महत्त्वाचं. हे मानसिक आणि वैद्यकीय आधार मिळाल्यानंतर मग प्रश्न पडतो की आता पोलिसांकडे जायचं का? तर ह्यात परिस्थिती काय आहे आणि तुमचा स्वभाव काय आहे यावर हे ठरतं. काही जण असतात की जे म्हणतात की जाऊ दे रे, झालं गेलं गंगेला मिळालं, अक्कल खाती जमा, परत ही चूक करणार नाही, अशा अनोळखी माणसाशी डेटिंग करण्याची चूक करणार नाही. त्यामुळे काही जण आहेत की ज्यांनी अनुभव सांगितलेले आहेत, पण सांगितलेलं की सर मी फक्त मोकळेपणाने शेअर करायला आलो, तुम्ही इतरांना सावध करा, पण मी काही पोलिसांमध्ये जाणार नाही. हे काही वेळेला जरी होत असलं तरी काही वेळेला असं होतं की जर आरोपी जो आहे त्याच्याकडं जर तुमचा फोन नंबर असेल, पत्ता असेल, तर अशा केसेस झालेल्या आहेत की तुम्ही जरी झालं गेलं गंगेला मिळालं म्हणत असला तरी तो पूर्णविराम द्यायला तयार नसतो. तो परत दोन दिवसांनी फोन करतो, मला अजून दहा हजार रुपये द्या, नाहीतर तुमच्या घरी येतो, देतोस का नाही सांग. मग इथं तुम्हाला जरी याला पूर्णविराम द्यायचा असेल तरी ते तुमच्या इच्छानुसार होईलच असं नाही. आणि अशा वेळी मग मात्र आता परत फोन केला तर मी पोलीस ठाणं गाठीन हे तुम्हाला सांगता आलं पाहिजे आणि त्यांनी ऐकलं नाही तर जाताही आलं पाहिजे. त्यांनी जर तुमच्या स्वभावाचा अंदाज घेतला की हा काही जात नाही, हा नुसता दम देतोय पण हा काही जाणार नाही पोलीस स्टेशनला, तर मात्र अडचण येऊ शकते. कारण त्याला कळलेलं आहे की तुम्ही काही जाणार नाही पोलीस स्टेशनला, तेव्हा पोलीस ठाण्यात जायची तुमची तयारी पाहिजे. कधी कधी असं होतं की ती पीडित व्यक्ती एन जी ओला माझ्यासारख्या ॲक्टिव्हिस्टना अप्रोच करते की असं करा की मला पोलिसात जायचं नाहीये, पण माझे काय बाबा वीस हजार रुपये गेले, तीस हजार रुपये गेले, तर तुम्ही असं करा, हा त्याचा नंबर आहे, तर तुम्ही त्याच्याकडनं मिळवून घ्या आणि काहीतरी टक्केवारी आम्ही तुम्हाला डोनेशन देतो. आता मुख्य म्हणजे एन जी ओ आणि ॲक्टिव्हिस्ट हे वसुली एजंट नाही आहेत. त्यामुळे तुम्ही असं आमिष दाखवून एन जी ओला कामाला लावणं चुकीचं आहे.
कुठलाही एन जी ओ हे अशी कामं करत नाही, त्यांना कायद्याने अधिकारही नाही. आम्ही रिकव्हरी एजंट्स नाही. काही जण असं म्हणतात की तुम्ही असं करा, मी पोलिसात जात नाही, तुम्ही आमच्या वतीने पोलिसात तक्रार करायला जा, तुम्ही एफ आय आर फाईल करा, तुम्ही पुढची कायदेशीर कारवाई करा. आता इथं समजून घ्या की जी पीडित व्यक्ती आहे तिने एफ आय आर दाखल करायची असते. तिच्या वतीने एन जी ओ किंवा कुठला ॲक्टिव्हिस्ट जाऊन ती करू शकत नाही. पोलीस लगेच आम्हाला हाकलून देतील, ते म्हणतील जी पीडित व्यक्ती आहे ती समोर येऊ दे. त्यामुळे तुमची जरी अपेक्षा असली की आम्ही तुमच्या वतीने एफ आय आर फाईल करावी, तर ते तसं होणार नाही. कायद्यात ते बसत नाही. तुम्हालाच तिथं समोर पोलीस ठाण्यात उभं राहावं लागेल. आता एवढं सगळं करून जर तुम्ही ठरलं की बाबा नाही, पोलिसांकडे गेलं पाहिजे, तो सारखं सारखं blackmail करतोय किंवा खूप मोठी रक्कम गेली, गळ्यातली सोन्याची चेन होती, अंगठी होती, हे गेलं ते गेलं, ऑनलाईन ट्रान्सफर करून घेतले, महागडा मोबाईल नेला आणि परत धमकी देतोय, असं काही आहे की आता हे पोलिसांकडे तक्रार दिलीच पाहिजे. तर त्याच्याबद्दल बोलण्याआधी मला दोन तीन गोष्टी तुम्हाला कायद्याबद्दलच्या सांगितल्या पाहिजेत. पहिली गोष्ट म्हणजे jurisdiction, की कुठं तक्रार द्यायची. आणि खूप वेळा हा दिसतं की लोक चुकीच्या पोलीस ठाण्यात जाऊन तक्रार देतात आणि मग पोलीस ते घेत नाहीत आणि दुसऱ्या ठाण्यावर पाठवतात. आणि मग खूप वेळा कंप्लेंट येतात की सर पोलीस आम्हाला इकडून तिकडं पाठवलं, त्यांनी घेतली नाही तक्रार. तर jurisdiction म्हणजे हद्द हे महत्वाचं असतं, ते समजून घ्या. म्हणजे उदाहरणार्थ मी आनंदनगर म्हणून कुठंतरी राहतोय आणि समजा आनंदनगरच्या हद्दीतलं सांभाळणारं आनंदनगर पोलीस स्टेशन आहे, पोलीस ठाणे, आणि वीस किलोमीटरवर कुठंतरी विजयनगर म्हणून एक इलाका आहे आणि तिथं विजयनगर म्हणून एक पोलीस ठाणे आहे. मी कोणाला तरी भेटलो, फोनवर ओळख झाली आणि त्यांनी मला विजयनगरला बोलवलं की जे दुसऱ्या हद्दीत आहे, आणि तिथं जाऊन त्यांनी मला मारहाण केली, ऑनलाईन पैसे ट्रान्सफर करून घेतले, माझे काय पाकिटातले पैसे घेतले आणि हाकलून दिलं. तर जिथं तो गुन्हा ज्या हद्दीत घडला आहे त्या हद्दीतल्या पोलीस ठाण्यात तुम्ही तक्रार करायला गेलं पाहिजे. हा एक मुद्दा. दुसरा मुद्दा आहे तक्रारीचे प्रकार. त्यात दोन ढोबळ अर्थी सांगता येईल. हा विषय खूप मोठा आहे, त्यामुळे फार थोडक्यात मला सांगितलं पाहिजे. एक तर दखलपात्र आणि अदखलपात्र असे दोन प्रकार असतात. नॉन कॉग्निजेबल ज्याला म्हणतो म्हणजे अदखलपात्र, आणि कॉग्निजेबल ऑफेन्स जिथं आपण एफ आय आर दाखल करतो त्याला आपण दखलपात्र म्हणतो. जे छोटे गुन्हे असतात ते अदखलपात्र गुन्ह्यात धरले जातात, ते चौकीत सुद्धा अदखलपात्र गुन्हा नोंदवता येतो.
अदखलपात्रामध्ये पोलीस कोर्टाच्या आदेशाशिवाय तपास, अटक करू शकत नाहीत, कारण ते छोटे गुन्हे आहेत. डायरेक्टली तपास करता येणं, अटक करता येणं ह्या गोष्टी पोलीस दखलपात्र गुन्हा म्हणजे एफ आय आर अंतर्गत करू शकतात आणि त्यासाठी तुम्हाला ठाण्यात जावं लागतं. अजून एक जी महत्वाची बाब आहे ती म्हणजे जर ऑनलाईन फ्रॉड झाला असेल, की समजा एक उदाहरण घेऊयात की माझा कोणाशी तरी सौदा झाला की बाबा तो म्हणला की तू दहा हजार मला दे आणि मी सेक्स वर्कर आहे आणि कुठल्या तरी हॉटेलवर जाऊ आणि मी तुला सर्व्हिस देतो, या नंबरवर तू पैसे ट्रान्सफर कर. मी केले आणि मग तो आलाच नाही आणि त्यांनी फोन बंद केला. तर अशा वेळी जर ऑनलाईन झालेलं असेल, ही एक उदाहरण, तर तुम्ही ऑनलाईन पण कंप्लेंट दाखल करू शकता. म्हणजे H T T P S colon slash slash cyber crime dot G O V dot in या संकेतस्थळ म्हणजे वेबसाईटवर जाऊन तुम्ही तक्रार, त्याच्या सपोर्टिंग जो काही एव्हिडन्स पुरावे असतील, काय ट्रान्सफर केल्याचे स्ना पैसे ट्रान्सफर केल्याचे स्नॅपशॉट असतील, त्याचा नाव, त्यांनी सांगितलेलं नाव, फोन नंबर असेल, ही सगळी माहिती अपलोड करता येते. ती अपलोड केल्यावर काही दिवसातच तुम्हाला ती सायबर सेल, तुमच्या इथली जी ब्रांच आहे ती तुम्हाला बोलवेल आणि मग पुढं काय कारवाई करायची ते ठरेल. जर ठरलं की एफ आय आर नोंदवायची आहे तर मग ती तुम्हाला परत त्या जे रेलेव्हंट jurisdiction च्या पोलीस ठाण्यात तुम्हाला पाठवेल. जर प्रत्यक्षात जाऊन दाखल करायची असेल पोलीस ठाण्यात तर लक्षात घ्या की पोलीस ठाण्यात जाताना लेखी तक्रार घेऊन जा. लेखी तक्रारीचा मायना काय? आणि दोन, जर समजा तक्रार घेऊन गेलं पण पोलिसांनी ती घेतलीच नाही तर काय? हे आपण पुढच्या भागात म्हणजे कायद्याची मदत भाग दोन ह्या भागात आपण बघणार आहोत. म्हणजे पुढचं सत्र, सत्र क्रमांक बारा. सत्र आवडलं तर लाईक करा, सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त प्रमाणात शेअर करा. महाराष्ट्रातल्या प्रत्येक L G B T I Q तरुण तरुणीपर्यंत आणि त्यांच्या मित्रमंडळींपर्यंत हे सत्र पोचवायची मदत करा. तुमच्या काही सूचना असतील तर कॉमेंट बॉक्समध्ये द्यायला विसरू नका. पंधरा दिवसांनी परत भेटू, तोपर्यंत धन्यवाद.